कुपवाड शहरात विस्तारित भागात गॅस आणि ड्रेनेज पाईपलाईनच्या कामामुळे रस्त्यावर चिखलाचे आणि खड्ड्याचे साम्राज्य पसरले. प्रभाग क्रमांक एक मधील ग्राउंडनट सोसायटीमधील रस्ते गॅस आणि ड्रेनेज पाईपलाईनच्या कामासाठी खोदून ठेवले. एका महिलेचे निधन परवाच झाले. त्यानंतर चिखलमय रस्ते आणि खड्ड्यातून मार्ग काढतच मृतदेह नेण्यात आला. याबाबत नागरिकातून संताप व्यक्त केला जात आहे. संबंधित कंत्राटदाराने त्वरित रस्ते करून देणे आवश्यक आहे. गॅस पाईपलाईन टाकण्यासाठी खोदाईचे पैसे कंपनीने महापालिकेकडे भरले आहेत, तरीही रस्त्याची दुरुस्ती होत नसल्याने नागरिक संतप्त आहेत. भाजपच्या वतीने आंदोलनाचा इशारा रवींद्र सदामते यांनी दिलाय. तर भाज माजी उपमहापौर मोहनबापू जाधव यांनीही महापालिकेच्या कारभारावर रोष व्यक्त केला आहे.
आता जी पावसामुळं जी सर्व भागामध्ये दलदल झाल्या, अगदी रस्ते चिखलमय झाल्यात. याचं कारण म्हणजे ड्रेनेजनं पहिला उकरलं, त्याच्यानंतर गॅस पाईपवाल्यांनी दोन्ही बाजूने उकरलं, त्यामुळं रस्त्याची चाळण झाल्या आणि खालची काळी माती वर आल्यामुळं लोकांना येणं जाणं अगदी मुश्किल झालंय. तर या कंपनीने त्वरित आपले जे तरी मारलेले आहेत त्या मुरुम टाकून तात्पुरत्या स्वरूपात का होईना लोकांना येण्या जाण्यासाठी चांगला मार्ग करून द्यावा. आणि गॅस पाईपवाल्यांनी सुद्धा अतिशय हे काम खराब केलेलं आहे, कारण का काळी माती वर टाकल्या डांबरीवर, पण ती काढली नाही. काढली नसल्यामुळं लोकांना एकदम पाऊस पडला की घसरून पडायला लागल्यात गाड्या. परवाच्या एका ग्राउंड सोसायटीमध्ये एक मयत झालतं, ते अतिशय त्यांना कसरत करायला लागली मयत घेऊन जाण्यासाठी. कुठलीही गाडी जात नाही तिथं, अग्निशामकची गाडी जात नाही, शववाहिका जात नाही, कोणाच्या मोटरसायकली जात नाहीत. अर्ध्या अर्ध्या किलोमीटरवर मोटरसायकली लावून चालत जातात लोक. हे जे सर्व चाललंय का नाही याच्याकडे प्रशासनाचं पण दुर्लक्ष आहे, कारण आपल्या गॅस पाईपवाल्यांनी जवळजवळ त्या गॅस पाईप खुदाईचे जे पैसे असतात ते सगळे भरलेले आहेत, म्हणजे महापालिका खर्च करत नाही. महापालिकेने सुद्धा आयुक्त साहेबांनी या हे पैसे सर्व आपल्या ज्या गॅस पाईपवाल्यांनी भरले ते पैसे नागरिकांच्यासाठी खर्च करावेत आणि चिखलातून लोकांना जाण्या येण्यासाठी मार्ग काढून द्यावा, अशी आमच्या इथल्या नागरिकांचे सर्वांचं मत आहे.